हैदराबाद गॅझेटियरनुसार राज्यातील गोर बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण द्यावे या प्रमुख मागण्यांसाठी खुलताबाद तालुक्यातील सकल गोर बंजारा समाजातर्फे एल्गार मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने गोर बंजारा समाज बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. महिलांची संख्या यावेळी लक्षणीय होती. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या महिलांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. तरुणांनी हातात संत सेवालाल महाराजांचा पांढरा ध्वज घेऊन हलगीच्या तालावर नृत्य करून मोर्चाला उत्साहपूर्ण रंगत आणली होती. खुलताबाद येथील बाजार समितीपासून मोर्चाची सुरुवात होऊन बाजार चौक, आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयापर्यंत मोर्चाचा समारोप करण्यात आला. येथे बंजारा समाज बांधवांनी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. त्यानंतर या मोर्चाचे सभेत रूपांतर करण्यात आले. सभेत विविध नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी बंजारा समाजातील बांधव आणि महिलांच्या हस्ते विविध मागण्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Abhishek Thengade, MCN news, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.